4 तारखेच्या खासदार अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना विनंती करतो की ती या जनतेचा आशीर्वाद मागावा.
जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. आज उद्या उद्या मी काय बोलायची गरज आहे का आता? एवढा जनसमुदाय आणि आपल्या धाराशिव मतदारसंघातले एवढे भाऊ माझ्या पाठीशी उभे असताना माझा विजय 101% पक्का आहे. तानाजी सावंत साहेब, ज्ञानराज चौगुले साहेब, अभिमन्यू पवार साहेब, राजेंद्र राऊत साहेब, बसवराज पाटील साहेब, सुनील चव्हाण साहेब, तुळजापूरचे आमदार राणादादा आणि तुम्ही सगळे एवढे जण, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून माझा विजय 1001% पक्का आहे. हा विजय 7 मेला महायुतीचे अधिकृत उमेदवार, महायुती म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार साहेब गट, मनसे रिपाई रामदास आठवले साहेब, महादेव जानकर साहेबांचा रासप, लहुजी शक्ती सेना आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून आपण भरभरून मताने विजयी करावं ही विनंती मी करायला आलेले. ही बोलले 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 ना मनसे. ही निवडणूक archanapatil विरुद्ध कोण अशी नाहीच आहे, ही मोदीजी विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे. आणि आपल्याला परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजींना भरभरून मताने विजयी करायचं आहे. 400 पारचा नारा दिलाय मोदीजींनी, 399चा जुगाड लावलाय त्यांनी, 400 बी मी आहे, मला दिल्लीला पाठवायला विजयी करा, हात जोडून विनंती करते.
यानंतर.